श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र हा नवरात्री चालणारा उत्सव आहे, ज्यामध्ये स्त्रीशक्तीला महत्त्व दिले जाते. पहिला दिवस आपण घटस्थापना करत असतो, ज्यामध्ये घट नऊ दिवस घरात ठेवले जातात. दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणून साजरा केली जाते, जो वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. यावर्षी शारदीय नवरात्र काही दुर्मिळ योगांमुळे नऊ दिवसांऐवजी दहा दिवस चालेल असं सांगण्यात येत आहे. तर आपल्याला या नवरात्रीमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नवरात्र संपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर हे एक फूल कुठे दिसले तर ते घेऊन यायचं आहे. या उपायाने काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती, हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून दुर्गा देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्र सोमवार बावीस सप्टेंबर रोजी सुरू होणार असून गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी संपेल. या कालावधीमध्ये आपण देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. त्यामध्ये देवीची जी नऊ रूपं आहेत तर त्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या देवीचं पूजन जे आहे तर ते केलं जातं. नवरात्रीमध्ये आदिशक्तीच्या आराधनेसह गरबा, दांडिया यासारखे खेळ देखील खेळले जातात. आश्विन नवरात्री व्यतिरिक्त एका वर्षात एकूण तीन नवरात्री साजरा केल्या जातात, म्हणजेच एकूण वर्षामध्ये चार नवरात्री असतात. त्यातील दोन नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि दोन नवरात्री ह्या गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्री असे म्हटले जाते आणि दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतातील लोक उत्साहाने साजरा करतात. तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री असे म्हटलं जातं. या दोन्ही नवरात्रींमध्ये साधनेला अधिक महत्त्व असते आणि या कालावधीमध्ये देवीची गुप्तपणे साधना केली जाते. आपल्यावरती संपूर्ण वर्षभर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहावी त्यासाठीच या नवरात्रीमध्ये आपण देवीची उपासना करत असतो. नवरात्रीमध्ये देवीची उपासना ही करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण का? कारण आपली कुलदेवी जी असते तर तिच्या नावाने आपण हा घट जो आहे तो आपल्या घरामध्ये बसवत असतो किंवा मंगल कलशाची स्थापना करत असतो. कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. आपल्या कुळामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये त्यासाठी आपण तिची सेवा जी आहे तर ती करत असतो. तर या शारदीय नवरात्रीमध्ये तुम्हाला हा जो एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल.
तुम्हाला सर्वांनाच माहीतच असेल की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे अडचणी आणि अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असतो. त्याचबरोबर घरातील लहान मुलं असतात, वयोवृद्ध असतात, त्यांच्या जीवनामध्ये सतत आजारपण, अडचणी ज्या आहेत तर त्या चालूच असतात. नोकरीमध्ये अडचणी येतात, पगारवाढ होत नाही किंवा मग आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधित किंवा असा एखादा व्यक्ती असतो किंवा असा एखादा शत्रू असतो, त्याचा त्रास हा आपल्याला होत असतो. शत्रू हा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी असू शकतो, पण ह्या शत्रूकडनं आपल्याला खूप त्रास होत असतो आणि त्यामुळेच कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून गेलेली असते. कुठेतरी घरामध्ये आपल्याला काहीतरी वाईट शक्ती किंवा नकारात्मकता जी आहे तर ती जाणवत असते. तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो या नवरात्रीमध्ये करायचा आहे. नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तुम्ही घटाची स्थापना केलेली असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा घटाची स्थापना तुम्ही तुमच्या घरात केलेली नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जोपर्यंत नवरात्र आहे, नवरात्रीच्या कोणत्याही कालावधीमध्ये मग शक्यतो करून प्रयत्न करा की जो संध्याकाळचा काळ असतो, म्हणजेच ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, ज्यावेळेस देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणजे पाच ते सातचा जो कालावधी असतो, ज्याला गोधुली बेला म्हटलं जातं, ह्या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करता आला तर अतिशय उत्तम. नाही तर मग तुम्ही एक काम करू शकता की सकाळी लवकर उठल्या उठल्या तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण मंगलमय वातावरणामध्ये केलेले उपाय हे कधीही आपल्यासाठी फलदायी ठरत असतात आणि ते आपल्या पूर्ण प्रगतीवरती त्याचा जो प्रभाव आहे तर तो पडत असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय करत असताना सांगितलेल्या वेळेमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील महिला असेल, पुरुष असेल, कोणीही हा उपाय करू शकतो. तुम्हाला सर्वांनाच गोकर्णीचं जे झाड आहे तर ते माहीतच असेल. गोकर्णीचं ज्या झाडाला अतिशय आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्व देण्यात आलेलं आहे. गोकर्णीचे फूल घरात लावल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. गोकर्णीचे फूल माता लक्ष्मीला प्रिय असल्याने तिच्या कृपेने घरात धनसंपत्तीची भरभराट होते. घरामध्ये गोकर्णीचे झाड विशिष्ट दिशेला लावल्यास त्याचे फायदे सुद्धा आपल्याला होतात. गोकर्णीचे निळे फुले किंवा पांढरे फुले महादेव, विष्णू, देवी दुर्गेच्या पूजेसाठी वापरले जातात. हे फूल शनिदेवाला अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. या फुलाला अपराजिता, विष्णुकांता, विष्णुप्रिया किंवा गोकर्ण अशा वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जातं. त्याच्यामध्ये औषधीय गुणधर्म आहेतच, पण त्याचबरोबर त्यामध्ये ज्योतिषीय गुणधर्म सुद्धा खूप प्रभावी असे आहे. त्याचबरोबर गोकर्णीचं जे फूल आहे तर ते सुख, शांती, समृद्धीचे कारक मानले जाते आणि गोकर्णीचे फूल हे देवी दुर्गेला जर आपण अर्पण केले तर आपल्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होताना आपल्याला दिसून येत असतात.
तर आता ह्या उपायासाठी आपल्याला गोकर्णीचं जे निळं फूल असतं बघा, तर त्या निळ्या फुलापासनं आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यासाठी तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची, आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची, आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता सर्वात प्रथम काय करायचं तर एक छान देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप लावून घ्यायची आणि आपल्याला एक आपल्या देवघरासमोर किंवा जिथे तुम्ही घट बसवलेला असेल ना तर तिथे हळदीच्या साहाय्याने तुम्हाला एक त्रिकोण जो असतो तर तो काढून घ्यायचा आहे. खाली जमिनीवरतीच काढायचा एक त्रिकोण. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा असतो ना तर तो लावून घ्यायचा आहे. लाल कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तूपच घालायचं आहे, तेल वगैरे चालणार नाही. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये दोन लवंग, दोन वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत आणि थोडीशी हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. थोडेसे तांदूळ एका प्लेटमध्ये घ्यायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आणि ज्या ठिकाणी आपण त्रिकोण काढलेला आहे तर त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आणि त्या दिव्याच्या समोर तुम्हाला हे गोकर्णीचं जे फूल आहे ना तर ते ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर एक जास्वंदाचं फूलसुद्धा सोबत तुम्हाला ठेवायचं आहे. आता एक गोकर्णीचं फूल, एक जास्वंदाचं फूल असे दोन फुलं ठेवले की त्यानंतर तिथे बसून तुम्हाला जे देवीचं सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे तर त्या सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला तीन वेळेस पठण करायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही दुःख दोष किंवा तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी चालू असेल तर त्या दूर कर, तुझी कृपा अखंड आमच्यावरती असू दे, अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे. नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. त्यानंतर दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत प्रज्वलित राहून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातलं साहित्य, जी फुलं आपण तिथे ठेवलेली होती त्या दिव्याच्या शेजारी, तर आपल्याला ती उचलून निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. जे त्रिकोण काढलेला होता हळदीने तो व्यवस्थित पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आणि दिवा त्याखाली जे तांदूळ ठेवलेले होते तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे. दिवा स्वच्छ करून परत आपण आपल्या घरामध्ये यूज करू शकतो. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचा आहे. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.